हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आलेली आहे मी झपूर्झा म्युझियमला. जसे काल तुम कालचं तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल सगळ्या मैत्रिणींची मस्ती, तर म्हटलं हा वेगळा व्हिडिओ बनवावा, थोडासा हेल्पफुल होईल कोणासाठी तरी. तर इथे प्रशस्त असं पार्किंगसुद्धा आहे व्यवस्थित. एंट्री फीस आहेत शंभर रुपये एंट्री फी आणि पार्किंगची काय व्यवस्था असेल ती वेगळी माहीत नाही. जेवणाची सोय आपली आपल्याला बघायला लागते. तर सगळ्यात आधी बाहेरचा एरिया गार्डन आम्ही बघितलं, तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहे. त्यानंतर आम्ही आलो जिथे आहे आधीचे कलम म्हणजे पेन, लेख, शिलालेख वगैरे त्यांची पूर्ण माहिती होती वेगवेगळ्या भाषांमध्ये, सगळ्या भाषांमध्ये आहे. तर ते इथे सगळं आहे, ते मी तुम्हाला दाखवते आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही बघू शकताय की शाई ठेवण्यासाठीचे सगळे भांडे तिथे होते. खूप छान जतन केलेल्या आहेत प्रत्येक गोष्टी. पारंपरिक पद्धतीची दौत बाटली वगैरे कशी होती तर ते त्यांनी अगदी छानपैकी सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकत असाल तर. आणि विविध पद्धतीच्या खूप सुंदर सुंदर अशा आहेत. खरं तर विचार पडतो कधी कधी की जुन्या काळात ह्या कला ते कसे सांभाळत असतील, कशा अवगत झाल्या असतील त्यांना, किंवा एवढं नक्षीकाम डिझाईन त्यांना कसं सुचत असेल खरं तर. तर तुम्ही इथे बघू शकताय चिनी मातीचे सुद्धा गोष्टी होत्या काही, तेव्हा सुद्धा चिनी मातीची भांडी होती, या गोष्टीचा विचार बऱ्याचदा पडतो. त्यानंतर हे त्या काळचे पेन तुम्ही बघू शकताय, या पेनांचा वापर केला जायचा. त्यानंतर हे शिलालेख वगैरे आहेत, कागदावरचे आहेत, शिलालेख वेगळा आहे. <coughs> इथे सगळ्या दौतच्या बाटल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, बघू शकताय. या सुद्धा दौतच्याच बाटल्या आहेत. त्यानंतर हे टाईपरायटर. त्यानंतर इथे पेन ठेवलेले होते, तर म्हटलं चला आपण पण लिहून बघूया. खूप सुंदर अक्षर येतं खरं तर याच्याने. आपण बघितलं असेल की जुन्या काळी मोरपंखाने वगैरे लिहिलं जायचं, तर तशाच पद्धतीचा हा बांबूचा पेन वाटतोय मला, कारण त्याला टोकही तसंच बनवलेलं होतं.
खूपच सुंदर. त्यानंतर तुम्ही ते बघू शकत असाल तर खूप छान छान गोष्टी आहेत. तुम्ही फॅमिलीसोबत प्लॅन करत असाल तर अगदी सुंदर मस्त अशी जागा आहे, तुम्ही तिथे जाऊ शकताय. त्यानंतर इथे सिनेसृष्टीच्या सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे सगळ्यात पहिला कॅमेरा वगैरे. त्यानंतर इथे सगळे फोटो लावलेले होते आणि तिथे मी स्वतःला बघत होते. तर तुम्ही बघू शकत असाल की ह्या साईडला सुद्धा सगळ्या चित्रपट सृष्टीतील मान्यवरांचे फोटो होते आणि त्यानंतर हा कॅमेरा वगैरे. त्यानंतर इथे नाट्यगृह आहे आणि जेवणाची पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे. पाण्यासाठी चार्जेस नाहीत, पण जेवणासाठीचे चार्जेस वेगळे आहेत. शौचालयाची सुद्धा व्यवस्था आहे. बऱ्याच काही गोष्टी अशा होत्या की ज्या बघण्याच्या राहिल्या, पण जितकं शक्य होतं आम्हाला तितकंसं बघितलेलं आहे आणि ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर इथे सगळ्या मूर्ती वगैरे होत्या, फ्रेम, कलाक्षेत्रामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या होत्या. सुंदर सुंदर असे पेंटिंग, मूर्ती सगळे छानपैकी जतन केलेले आहे तिथे.
T R I
खूप सुंदर आहेत
V D.
फोटोसुद्धा असे आहेत. ते पेंटिंग आहेत खरं तर, पण आपल्याला सगळ्यांना असं वाटतं की ते फोटोच काढलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर इथे खूप साऱ्या प्रकारच्या गोष्टी होत्या. खरं तर सुट्टीच्या दिवशी फॅमिली ट्रिप जर तुम्हाला पुण्याजवळ कुठे घ्यायची न्यायची असेल तर खडकवासल्याचं बॅकवॉ म्हणजे बॅकवॉटर म्हणण्यापेक्षा खडकवासल्या धरणाचं पाण्याचा हे सुद्धा तिथपर्यंत आहे. खरं तर पाण्यापर्यंत आपल्याला पोचता येत नाही, पण आपण छानपैकी फोटोशूट वगैरे करू शकतो. ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला लागेल. खूप छान छान सुंदर सुंदर अशा गोष्टी आहेत. तर इथे महात्मा गांधी यांचा पुतळा आहे. महात्मा गांधी यांचा एक सेपरेट असा सेक्शन सुद्धा आहे, म्हणजे चरखा, त्या काळाच्या नोटा वगैरे हा एक वेगळा सेक्शन सुद्धा आहे. तर अगदी असं समोरासमोर महात्मा गांधी बसलेले आहेत असं वाटतंय. त्यानंतर आम्ही छानपैकी असे फोटोशूट वगैरे सुद्धा केले मध्ये मध्ये. त्यानंतर मी इथे जसं की तुम्हाला सांगितलं की महात्मा गांधी यांचं स्पेशल असं सेक्शन आहे. इथे जुनी नाणी, नोटा वगैरे, पुस्तकं, गांधीजींनी लिहिलेली अशा बऱ्याच गोष्टी होत्या. तिथल्या ताई आम्हाला कापसापासून दोरा कसा तयार करतात ते सांगत होत्या. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने जुन्या काळी दोरा बनवला जायचा. बघू शकताय ते बऱ्याच प्रमाणात दोरा वगैरे सुद्धा ठेवलेला आहे. ते करून दाखवतात आपल्याला. आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी बघितल्या आम्ही सगळ्या. सगळे महात्मा गांधी यांचे फोटो वगैरे सगळं दिलेलं आहे तिथे.
त्यानंतर आम्ही आलो दागिन्यांच्या सेक्शनकडे. दागिन्यांच्या सेक्शनमध्ये इतक्या सुंदर सुंदर गोष्टी आहेत ना, तुम्ही विचारसुद्धा नाही करू शकत, इतक्या सुंदर गोष्टी आहेत. आणि सगळ्या गोष्टी ओरिजिनल ठेवलेल्या आहेत असं तिथल्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. जुन्या काळात जी दागिने वापरली जायची ती दागिने, त्यानंतर दागिने कसे बनवायचे, कोणते हत्यारं वापरायचे, P N G and sons यांच्यासुद्धा बऱ्याचशा गोष्टी तिथे आहेत. तर वाडे, वाळे, तोडे, पैंजण, जुन्या काळाची देवं, भांडीकुंडी, त्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी होत्या ज्या तुम्हाला शेवटपर्यंत बघायला मिळतील. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला लागेल. त्यानंतर जुन्या काळची भांडीकुंडी बघू शकता. हे सगळे हत्यारं दागिने बनवण्यासाठी वापरली जायची जुन्या काळात. आणि तिथे ठेवण्याची ती व्यवस्था, त्याची मांडणी अगदी सुंदर पद्धतीने केलेली आहे बरं का. खूप छान गोष्टी मेंटेन केलेल्या आहेत. बघू शकताय जुन्या काळातल्या पाण्याचा हंडा की काहीतरी आहे, पण मी त्याच्यावर जास्त फोकस केला नाही खरं तर. ॲक्च्युली बघण्यासारखं इतकं होतं ना की काय बघावं आणि काय नको बघू असं झालेलं. बघू शकताय वाडे, वाळे, तोडे, गळ्यातले दागिने, कानातले सुद्धा इतके जड जड होते ना तिथे, खूपच मस्त. त्यानंतर नथीचे प्रकार, आपण नथीचे प्रकार आत्ता बरेच बघतो, पण त्या काळात सुद्धा नथीचे बरेच प्रकार विकसित होते बरं का.
गळ्यातले हार वगैरे बघू शकताय तुम्ही. त्यानंतर आम्ही आलो कलाक्षेत्रामध्ये. कलाक्षेत्रामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी बघण्यासारख्या होत्या. सगळे कलर म्हणजे जुन्या काळात जे रंग वापरले जायचे त्याबद्दलची पूर्ण माहिती होती इथे. आणि ते कलर कसे वापरायचे, चित्र कसे काढायचे ते तेव्हाचे लोक, ते सगळं अगदी छान व्यवस्थित सांगितलेलं होतं. त्यानंतर आम्ही आलो वस्त्र दालनामध्ये. लुगडं म्हणून दिलेलं होतं तिथे, खूप सुंदर होतं खरं तर. आणि इथे साड्यांचे भरपूर असे प्रकार दिलेले होते. जुन्या काळात बायका कोणत्या साड्या नेसायच्या, कशा नेसायच्या, त्याबद्दलची पूर्ण माहिती दिलेली होती तिथे, खूप सुंदर अशी बघू शकताय. आणि जवळजवळ म्हणजे खूप खूप जुन्या अशा साड्या तिथे जतन केलेल्या होत्या. आपण नॉर्मली विचार केला तर आपल्या दोन चार वर्षापूर्वीच्या साड्यासुद्धा आपल्याला इतके छान मेंटेन नाही करून ठेवतायत, पण त्यांनी खूप सुंदर असं मेंटेन करून ठेवलेलं होतं सगळं. तर बघू शकताय इतक्या अशा साड्या सुंदर अशा लावलेल्या होत्या तिथे. त्यानंतर आम्ही आलो दिव्यांच्या सेक्शनमध्ये. इथे जुन्या काळापासून असलेले दिवे जतन केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे छानपैकी असे दिवे लावलेले आहेत.
आणि इतके सुंदर सुंदर आणि असे भव्य दिवे लावलेले होते ना, खरंच खूप छान वाटत होतं, मी तुम्हाला सांगू शकत नाही. जुन्या काळात सुद्धा इतके सुंदर डिझाईन, इतके सुंदर दिवे असतील या गोष्टीचा आपण विचारच नाही करू शकत. बघू शकताय तुम्ही, अगदी वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर सुंदर असे दिवे होते. बघू शकता हा दिवा तर किती मोठा होता. आणि विशेष गोष्ट म्हणजे तिथे त्यांची पूर्ण माहिती सुद्धा तुम्हाला दिलेली आहे बरं का. जुन्या काळातले लाईट, जुन्या काळातले सिग्नल, म्हणजे अगदी अगदी आत्ता पन्नास वर्षापूर्वी जसे दिवे वगैरे वापरत होते त्याची सुद्धा पूर्ण माहिती दिलेली आहे त्यांनी. आणि तिथे असलेल्या सुंदर अशा फुलांची मी रील बनवली. ती रील बघण्यासाठी तुम्ही स्नेहलता संदीप ऑफिशियल ह्या पेजवरती जाऊन ती रील नक्कीच बघू शकता. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. आजूबाजूचं दृश्य तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर आहे. आणि त्यानंतर आम्ही आलो आजीच्या वाड्यामध्ये. आजीचा वाडा इतका सुंदर होता ना, खरंच मी तुम्हाला सांगते. इतक्या जुन्या काळाच्या गोष्टी तिथे जतन केलेल्या आहेत आणि खरोखर आजीच्या गावी आल्यासारखं वाटत होतं. ते कपाट, त्या आजीचं देवघर, देवघरात दिवे कसे ठेवावेत, त्याच्यानंतर आजीच्या पानाचा डबा, अडकिते वगैरे सगळं इतकं सुंदर होतं ना, काय सांगू तुम्हाला. पेशवेकालीन देवारासुद्धा होता तिथे. या पद्धतीने आधी देव ठेवले जायचे. आणि देवारासुद्धा किती मोठा आहे बघू शकताय ना तुम्ही.
आणि चूल, भांडी. मला तरी असं वाटतं ना की ते पूर्ण शेणाने सारवलेलं आहे, त्यामुळे आठवड्यातून एकदा वगैरे तरी तिथे सारवलं जात असणार. जातं की नाही मला माहीत नाही, पण मला वाटतंय की सारवलं जात असेल असं. त्यानंतर घंगाळं, बंबाचे प्रकार. किती मोठा भव्य असा बंब आहे, तुम्ही बघू शकत असाल. त्यानंतर इथे कोठी आहे ज्याच्यात आजी साड्या वगैरे ठेवायची ते. त्यानंतर इथे सगळे पितळी डबे, किसणी. यापैकी एक किसणी आमच्या घरी होती, ही जी मेन्शन केली आत्ता ती ती किसणी होती आमच्याकडे. त्यानंतर जुन्या काळातली मापं, सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आवर्जून लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ह्या सुंदर दृश्यासोबत मी आजचा व्हिडिओ आपला इथेच थांबवते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि छान छान व्हिडिओ बघत राहा. चला तर मग बाय बाय.